राजा रावबहादूर मिल्स येथील किकी नावाच्या पबमध्ये दिनांक 22 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5 वाजल्यापासून MIT world peace university, Symbiosis, VVIT या कॉलेजमधील तरुण तरुणींची फ्रेशर्स पार्टी आयोजित केली होती. या पार्टीत शेकडो अल्पवयीन मुलांना सरसकट मद्य विक्री सुरू होती. कुठलंही ओळखपत्र न पाहता तसेच एंट्रीचे रेकॉर्ड रजिस्टर न ठेवता अनेक कॉलेजमधील 17 ते 21 वयोगटातील मुलांना या किकी पब चालकांनी प्रवेश दिला होता. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेला ही बाब समजल्यानंतर राज्य उत्पादन शुल्क प्रशासनाचे जगदाळे यांना फोन करून सांगितले व त्या विभागाच्या वाघ मॅडम यांच्यासह थेट किकी पबमध्ये मनविसे पदाधिकाऱ्यांनी धडक दिली. यावेळी चालू असलेली पार्टी बंद करून पार्टी आयोजक व पब चालक यांच्यावर कडक कारवाई करण्यास प्रशासनास भाग पाडले. रात्री 2 वाजेपर्यंत उत्पादन शुल्क प्रशासन विभाग कारवाई करत होते. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेची फ्रेशर्स पार्टीच्या माध्यमातून तरुण तरुणींना व्यसनाधीन करण्याला ठाम विरोध आहे. इथून पुढे जर कुठल्याही पब रेस्टॉरंट्सना अशी फ्रेशर्स पार्टी आयोजित केली आणि अल्पवयीन मुलांना दारू पाजली तर त्या पबची एकही काच शिल्लक ठेवणार नाही आणि पब संपूर्ण बार फोडून टाकण्यात येईल, हा थेट इशारा महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेनं दिला आहे. शहर अध्यक्ष धनंजय दळवी यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात मनविसे राज्य कार्यकारिणी सदस्य अभिषेक थिटे, उपशहर अध्यक्ष विक्रांत भिलारे, परीक्षित शिरोळे, विभाग अध्यक्ष हेमंत बोळगे, आशुतोष माने, केतन डोंगरे, शहर कार्यकारिणी सदस्य प्रवीण कदम, उपाध्यक्ष अविनाश वाघमारे, विभाग सचिव मयूर शेवाळे इत्यादी पदाधिकारी व महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी पारस मुथा, पुणे.
महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना पुणे शहरातर्फे आज राजा बहादूर मिल्स येथील किकी नावाच्या एका पब बारमध्ये आज मनसेने धाड टाकलेली आहे. या ठिकाणी MIT college, Symbiosis college आणि VIT कॉलेजच्या विद्यार्थ्यांची फ्रेशर्स पार्टी आज दुपारी 5 वाजल्यापासून ते रात्री 10 वाजेपर्यंत सुरू होती. त्या फ्रेशर्स पार्टीच्या ठिकाणी धाड मारून आज मनसेने या ठिकाणी त्यांचा ही फ्रेशर्स पार्टी बंद पाडलेली आहे. आज या ठिकाणी आम्ही एक्साईजच्या ज्या अधिकारी आहेत, वाघ मॅडम, एक्साईजच्या अधिकाऱ्यांना घेऊन महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे सर्व पदाधिकारी त्या ठिकाणी गेले. त्या हॉटेलमध्ये त्या पार्टीचं कुठलंही रेकॉर्ड नाही. तिथे कुठल्याही लोकांच्या ID न बघता, विद्यार्थ्यांच्या ID न बघता त्या ठिकाणी त्यांना प्रवेश दिले जात होते. अल्पवयीन मुलांना तिथे सरसकट दारू दिली जात होती आणि ही सगळ्या गोष्टी आज आम्ही ओपन केलेल्या आहेत. आज त्या ठिकाणी पोलीस आणि एक्साईज प्रशासन त्या हॉटेलवरती कारवाई करते. आज आम्ही तुमच्या माध्यमातून सर्व हॉटेल ओनर, पब ओनर्सला या ठिकाणी सांगतोय की पुण्याचं भविष्य युवकांचं तुम्ही बिघडवू नका. या ठिकाणी फ्रेशर्स पार्टीला तुम्ही तुमची जागा देऊ नका. अल्पवयीन विद्यार्थ्यांना दारू तुम्ही विकू नका.
जे काही नियम आहेत पोलीस प्रशासनाचे आणि एक्साईज प्रशासनाचे, त्याचं पालन झालं पाहिजे. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना कुठल्याही परिस्थितीत फ्रेशर्स पार्टी होऊन देणार नाही आणि जर कुठल्या क्लबनी आणि पबनी इथून पुढच्या भविष्यामध्ये जर फ्रेशर्स पार्टी केली तर तिथली एकही काच शिल्लक राहणार याची काळजी नक्की मनविसे घेईल, हे आज तुम्हाला या ठिकाणी सांगतो. किकी नावाच्या क्लबवरती या संबंधित अधिकाऱ्यांनी, एक्साईजच्या आणि पोलीस अधिकाऱ्यांनी कारवाई केली पाहिजे, ही आज आमची या ठिकाणी प्रमुख मागणी आहे. आणि इथून पुढे कुठल्याही बारमध्ये, कुठल्याही क्लबमध्ये अल्पवयीन मुलांची फ्रेशर्स कॉलेजची पार्टी झाली नाही पाहिजे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.